Morning guys, आज आहे गणपतीचा दुसरा दिवस, म्हणजे आज आहे ऋषीपंचमी. पंचमी तर आमच्या मम्मी त्यांचा उपवास असते आणि आमचा काय, आम्ही त्यांची चिल्लर पार्टी, आम्ही खावाचं कामाला त्यांची मदत करतो.
तुम्हें पता है रजत कुछ टाइम से बहुत परेशान सा लग रहा है। रजत और सभी भाभी के बीच में भी बहुत टेंशन सी लग रही है और बात तब ज्यादा बिगड़ गई जब सभी भाभी ने रजत।
नाश्ता करते, भूक लागली. दहाला उठलो होता मी, आंघोळ विंगोल केली आणि नाश्त्याला बसलो. या तुम्ही पण नाश्ता करायला.
क्या मुझे समझ नहीं आ
आणि इथं आमचे टी व्ही चालू, ज्यात सिरियल चालूच असतात.
सभी ताई से बात करो.
चला मग नाश्ता करून घेतो, मग बोलतो तुमच्या. गणपती जवळ जाऊया आता. अर्णव झोपलाय. काकू सर काम कर. वहिनी भाकऱ्या बनवतात. वहिनी बोलता नाही. मग बुबू मी झोपली काय? ही झोपलेली आहे इथंच. गणपतीचा छोटासा आमचा बाप्पा. बाप्पा चला आरतीचा टायमिंग आहे. तुमच्या हाताला काय झाला नाही? काय बँड घातला हो काय? चला आरती करूया. आरती. ए तुझ्या मांग मध्ये कोणी सिंदूर भरला? हिला काय झाला?
कालचा.
पामलेली. जाऊ द्या, आरती करूया ना काका. गणपती बाप्पा मोरया मोरया. करता करता वार्ता विघ्नाशी पूर्वी पूर्वी प्रेम कृपा सर्वांगी सुंदर शेंदुराची कंठी शोभे माल मुक्ता. जय देव जय देव जय मंगल मंगल कामना. जय देव जय देव. आरती झाली आणि बसलो टी बघता. नेहा गार्गीने बघा इथं पत्ते आणून ठेवले. कुठे गेले रे पत्ते तिचे? ती बघ आली आली. हा परत आले परत आले, पत्ते घेऊन आले.
ठेवा.
माऊने घेतले.
आई मी नाही घेतले गार्गी, मी नाही घेतले.
माऊने घेतले पत्ते.
गेली गेली.
किती आणले बघ तिने.
ठेव ठेव ठेव, परत येईल परत येईल.
ये ये.
आली बघा आली, किती जण आली, परत आली.
मी नाही घेतले. चुकलं जरा.
परत किती कुठं चालली गार्गी? ए गार्गी ऐक. तर बाई आमच्या मम्मी सात दुपार झाले तर उपवास सोडतात त्यांचा. तर सगळी बसली तिथं काकूस आमची इथं बसलेच. हे तुम्ही पण रश्मी तुझा उपवास? ए गार्गी इथं बघ, गार्गी तुझा उपवास आहे. तर संध्याकाळ झालेली आहे आणि आम्ही इथे येऊन बसलोय. गार्गी ए गार्गी हे बघ बाप्पा बघे, लवकर बघे बाप्पा दाखवतात. हे बघ टीव्ही मध्ये बाप्पा दाखवतात, तेव्हा टीव्ही मध्ये बाप्पा दाखवते. चालले ते किचन मध्ये. थांबा काय करते बघू. आय ए गार्गी मला पण, ए भूमी मला पण, गार्गी मला दे. काशी ना कट्टी जा, तुला पत्ते खेळायला घेणार नाही, तुला पत्ते खेळायला घेणार नाही. कट्टी इक इक उई उई इक इक कशी चीज करते. आता आरतीचा टायमिंग होईल. रश्मी आता आरतीची तयारी करता. प्रसाद दिला बघा काय, मोदक चॉकलेट आणि शिरा. तर काही रात्र एकदम झालेले आहे. मग अशी मी आरतींचा ब्लॉग बी कायच नाही बनवला, कारण की पाहुणे आलती, तर मग आराम करत होतो. आणि आता इथं पत्ते खेळायला आलो. हडाप सगळे आहेत पण आमचे पत्त्यांचेच वांदे झालेले आहेत. हा रश्मी ही
पत्ते नाही देत आम्हाला.
बघू आता काहीतरी जुगाड करता. आले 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 पत्ते आले पत्ते आले. हे दे सिंगम इथे दे, सिंगम इथे दे.
काय केलं? दोन राण्या ची कन्नन.
दोन
दोन सत्ते, दोन सत्ते, दोन
दोन सत्ते आहेत.
दोन राण्या, दोन राण्या,
आठे,
दोन आठे,
दोन राण्या, दोन राण्या, दोन राण्या.
दोन चौके.
आ चौके गेले.
दोन चौके.
तू दोन चौकेवाला आहे.
क्या सध्या
चलो.
ए ए ए चल.
तू मला घ्या, मला घ्यायला बोललो,
आणि एक रुपये सुट्टी आहे काय?
मला घ्यायला बोललो.
नाही, बरोबर दे.
तू कसं काय घेऊ शकतो?
I I I, पाय दुखलं.
तू कसं काय घेऊ शकतो?
हा, माहित आहे.
जाम दिवसांचे डाव लागले.
जाम दिवसांची मागाशी दोन डाव घेतलेस, दोन देव डाव घेतले मागाशी आणि जाम दिवसांची
Cheater
नाही नाही
तू खोटं बोलतोय.
तीन दोन
पत्ते घे, पैसे घेतोस
cheater cheater
नाही,
ना, पत्ते घे वाटायला तसे फटाफट.
cheater cheater आहे.
घेते घेते घेते.
तीन दोन.
थांब.
एक रुपये सुट्टा असला तर.
तर गाईच, आमचा तलून झालेला आहे.
ए दादा, बाय काढ ना तुला.
भूक लागली. ही थांबा थांबा, स्नॅप काढ.